आजपासून नमो शेतकरी योजनेचं वितरण केलं जाणार आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये येणार आहेत. त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी कुटुंबाला याचा थेट लाभ मिळणार आहे.
महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी अठरा जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आज या सातव्या हप्त्याचे प्रत्येकी शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये आज सकाळपासून जमा केले जात आहे. आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सहा हप्ते वितरित करण्यात आले. सहा हप्त्याचे बारा हजार रुपये आतापर्यंत मिळालेले आहेत. त्यानंतर बघा, दोन ऑक्टोबर रोजी पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं. त्यामध्ये प्रति शेतकऱ्याला नियमाप्रमाणे दोन हजार रुपये केंद्र सरकारकडून वितरित करण्यात आले. पी एम किसान व नमो शेतकरी या योजनेचा हप्ता एकदाच वितरित केला जातो, परंतु नमोचा सातवा हप्ता काही कारणानं थांबवण्यात आला होता. तो आजपासून तुमच्या खात्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. यामध्ये राज्यातील छत्तीस जिल्ह्यापैकी प्रमुख अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. हे अठरा जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, हा नमोचा सातवा हप्ता वितरित होण्यासाठी त्या ठिकाणी टाइम लागला होता, ते आपण सर्वात पहिलं बघून घेऊ. बघा, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून नमोचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये सोडण्यात येणार होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये काल नमोचे पैसे जमा झाले नव्हते. परंतु आज सर्व बँका सुरळीतपणे सुरू झालेल्या आहेत. बँकामध्ये जे तांत्रिक अडचणी आल्या होत्या त्या तांत्रिक अडचणी दूर सुद्धा झालेल्या आहेत. त्यामुळे आजपासून तुमच्या खात्यामध्ये नमोचा सातवा हप्ता हा जमा होणार आहे. याबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांचा पीक विमा देखील बँकेच्या काही तांत्रिक अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला नव्हता, परंतु दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीसचा पीक विमा देखील शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा केला जाणार आहे. म्हणजेच बघा, नमोचा सातवा हप्ता मिळाला नसेल किंवा ज्या शेतकऱ्यांना दोन ऑक्टोबर रोजी पी एम किसानचा विसावा हप्ता मिळाला नसेल, विसावा हप्त्याचे अर्धवट पैसे मिळाले असतील किंवा काही राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे यायचे बाकी असतील आणि याचबरोबर पीक विमा तुम्हाला यायचा बाकी असेल, तर अशा सर्व योजनेचे पैसे हे काही तांत्रिक अडचणीमुळे थांबवण्यात आले होते, परंतु ती तांत्रिक अडचण पूर्णपणे दुरुस्त करण्यात आलेली आहे आणि या योजनेची प्रतीक्षा करत असलेल्या शेतकऱ्यांचा मार्ग त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. आज दोन्ही नमो व पी एम किसान योजनेची रक्कम वितरित केली जाणार आहे. म्हणजेच नमोचा सातवा हप्ता आणि पी एम किसानचा विसावा हप्ता तुमचा राहिला असेल तर या असे दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये मिळून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. परंतु हे या योजनेची रक्कम काही निवडक जिल्ह्यामध्ये वितरित केली जाणार आहे. आज या अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे. तर हे अठरा जिल्हे कोणकोणते आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊ, जेणेकरून तुम्ही या अठरा जिल्ह्यामधील शेतकरी असाल तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पैसे आज सकाळपासून जमा केले जात आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे रायगड, त्यासोबत रत्नागिरी, बुलढाणा जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, परभणी असेल, बीड असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, यासारख्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहे. कारण या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर पी एम किसानचा हप्ता वितरित करण्यात आला होता, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सर्वात अगोदर नमोचा सातवा हप्ता वितरित केला जाईल. तुम्हाला सुद्धा माहिती असेल, पी एम किसानचा विसावा हप्ता सोडण्याच्या अगोदर शेतकरी बांधवाकडून काही कागदपत्राची मागणी करण्यात आलेली होती.
काही महत्त्वाची कामे करायला सुद्धा सांगितलेली होती. ज्यांनी ज्यांनी कामे केलेली असतील त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले होते. त्याचप्रमाणे या नमोच्या सातव्या हप्त्यासाठी राज्य सरकारकडून काही कामे करायला सांगितलेली आहे. तर बघा, फार्मर I D card तुमच्याकडे असेल किंवा जे शेतकरी फार्मर I D card काढतील अशा शेतकरी बांधवांनाच नमोचा सातवा हप्ता पी एम किसानचा हप्ता सुरळीतपणे वितरित केला जात आहे. बघा, सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेला चार महिने पूर्ण झालेले आहेत, कारण जो नमोचा हप्ता वितरित करण्याचा टाईम होता तो पूर्ण झालेला आहे. जवळपास चार महिने पूर्ण होऊन सुद्धा अजून हा हप्ता वितरित करण्यात आला नव्हता. प्रत्येक वेळेस नमोचा हप्ता वितरित करण्यास जवळपास एक महिने लेट होत होता. त्यानंतर बघा, आजपासून ते पुढील येणाऱ्या दोन ते तीन दिवसात हा हप्ता पूर्णपणे वितरित होणार आहे. त्यामुळे या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे त्या ठिकाणी जमा होतील आणि उद्या परवा या तीन दिवसामध्ये या अठरा जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे त्या ठिकाणी येतील. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये उर्वरित जिल्ह्यामध्ये हे पैसे सुद्धा वितरित केले जातील. म्हणजेच हा महिना संपण्याच्या अगोदर राज्यातील सर्व